Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामध्ये अनेक दिवसांपासून लाईटचा रात्री बरोबरच दिवसा देखील लपंडाव सुरू झालाय. याचा त्रास सुरू झालेल्या शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी यांना होतोय. त्यांचे शैक्षणिक कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला असो किंवा उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल, रहिवासी दाखला असे एक ना अनेक कागदपत्रे यासाठी सेतू कार्यालय तसेच तलाठी कार्यालय इथे तासन तास लाईटची वाट पाहत त्यांना उभं राहावं लागतंय. वीज वितरण कंपनीच्या वतीनं शहराला वीज पुरवठा सुरळीत करून नागरिकांना या त्रासापासून मुक्त करावं अशा विविध स्वरूपाच्या मागण्यांचं निवेदन मनसेच्या वतीनं गुरुवारी तीन जुलै रोजी देण्यात आलंय. याप्रसंगी मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे, उपशहराध्यक्ष अनिल गाडे, विजय सुपेकर, तालुका संघटक नवनाथ मोहिते, संस्थापक हिंदू हृदय सम्राट संघटना निलेश काकडे, संजय जाधव, विद्यार्थी संघटना शहराध्यक्ष अनिल सुपेकर, जावेदभाई शेख, बंटी सपकाळ, प्रतीक लोणवणे तसेच सुरेश सुपेकर, किरण अपरे तसेच अजिंक्य काकडे, सचिन जाधव, माधव घुले आदी मनसे सैनिक इथे मोठ्या संख्येनं हजर होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने एम एस सी बीला आंदोलन निवेदन दिलेलं आहे. सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की जे शालेय शिक्षण चालू झालेलं आहे त्याकरता विद्यार्थी विद्यार्थिनींना जे शालेय कागदपत्र लागतात, जसे डेमोसेल झालं, उत् उत्पन्नाचा दाखला झाला, रहिवासी दाखला झाला, यासाठी सेतू कार्यालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना तासन तास उभं राहावं लागतं. आणि महाराष्ट्र सरकारने जी माझी लाडकी बहीण ही योजना जी चालू केलेली आहे त्यासाठी देखील अनेक कागदपत्रांची गरज महिलांना पण पडती आहे. महिला घराच्या बाहेर निघालेल्या आहे, परंतु एम एस सी बीचा जो लपंडाव, लाईटीचा जो लपंडाव चालू आहे हा सदैव चालूच आहे. त्याच्यामुळे जर लाईट गेली तर तासन तास ही लाईट येत नाही आणि त्याचा त्रास हा माझ्या माता भगिनींना होतो आहे. हा त्रास कमी करावा आणि सुरळीत लाईट चालू करावा यासाठी आम्ही एम एस सी बीला निवेदन दिलेलं आहे. आठ दिवसात जर ती लाईटी सुरळीत जर झालेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खळखट्याक आंदोलन करण्यात येईल. तसेच लाईट जर गेली आणि आम्ही जर फोन केला तर एक तर तो मुळात तो डबडं लागतच नाही, आणि जर जवळच्या न- वायरमनशी संपर्क केला असता ते सांगता की दहा मिनटामध्ये लाईट येईल. दहा मिनटं म्हणजे त्यांचे दोन दोन तीन तीन तास होतात. आणि वरून ते सांगता एकशे बत्तीस के व्हीमध्ये मांजर घुसली, कुत्रं घुसलं, त्याच्यामुळे लाईट गेलेलं आहे, ट्रॅप झालेला आहे, पाऊस झालेला आहे. अहो पाऊस होतो इथभर आणि लाईट जाते रातभर. हा प्रकार इथं एम एस सी बीचा कोपरगाव शहरामध्ये चालू आहे. तर आठ दिवसामध्ये यांनी काय पाऊस आला किंवा मांजर घुसली, डुक्कर घुसलं हे त्यांनी पाहायचं. आणि आठ दिवसात जर सगळे सुरळीत लाईट आली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने खळखट्याक आंदोलन केले जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी ही एम एस सी बीची राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कोपरगाव वीज वितरण कंपनी निवेदन दिलं आहे, काय तुमच्या मागण्या आहे?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज निवेदन देण्यात आलेले आहे की आज शाळेच्या मुलांचे दाखले, जाती दाखले, त्याच्यानंतर लाडकी बहीण या सर्व कागदपत्रासाठी घडोघडो ही जी लाईट जाती आहे ती जाऊ नये आणि महिलांना उन्हामध्ये उभं राहून नंबर लावून बसावं लागू राहिलं आणि लाईट जर गेली तर दोन दोन तीन तीन तास लाईटच येत नाही. त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आठ दिवसात जर तुम्ही रेग्युलर चालू ठेवली नाही तर खळाखटाक हे मनसेची स्टाईल आहे त्या पद्धतीने करण्यात येईल.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.